तर राजन साळवींनी शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर विनायक राऊतांवर हल्लाबोल केलाय. विनायक राऊत आणि सामंत बंधूंची मिलीभगत असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलाय. लोकसभा निवडणुकीत सामंत बंधूंनी विनायक राऊतांना मदत करूनही ते हरले असं म्हणत राजन साळवींनी राऊतांवर निशाणा साधलाय. पाहूयात.
शिवसेना नेते राजन साळवी आपल्यासोबत आहे. काही वेळापूर्वीच त्यांचा एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये प्रवेश झालेला आहे. साळवी साहेब, नेमकं कुठल्या क्षणाला तुम्हाला असं वाटलं की उद्धव ठाकरे यांची आता आपण साथ सोडली पाहिजे, ज्या शिवसेनेत तुम्ही जवळपास 35 वर्षाहून अधिक काळ कार्यरत होता, त्या शिवसेनेला आता जय महाराष्ट्र करून एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व स्वीकारलं पाहिजे?
शिवसेना पक्षाचं गेले 38 वर्ष मी काम करतोय. त्या कालावधीमध्ये अनेक निवडणुका लढवल्या, त्या निवडणुका मी जिंकलो, यशाच्या शिखरापर्यंत गेलो. परंतु ह्या संपूर्ण कालावधीमध्ये मला दोनदा पराभव सामोरं जावं लागलं. 2007ची पोटनिवडणुकीमध्ये मी पराभव झालो, तो पार्श्वभूमी वेगळी होती, त्यावेळची गोष्ट वेगळी होती. पण 2024 सालच्या या निवडणुकीमध्ये माझ्या पराभवाला माझ्या कुटुंबातली माणसं, म्हणजे शिवसेना पक्षाचे नेते विनायक राऊत, त्यांचे असणारे सर्व पदाधिकारी, या लोकांनी त्या ठिकाणी माझ्या विरुद्ध चुकीचं काम केलं, पक्षामध्ये राहून मला पाडलं. ही खंत, हे दुःख माझ्या मनामध्ये असल्यामुळे मी ठरवलं की आपल्याला ह्या पक्षात आता राहून चालणार नाही आणि म्हणून मी शांत बसलो होतो. परंतु आज महाराष्ट्रामध्ये आमच्या मतदारसंघामध्ये विकास साधायचा असेल, त्या ठिकाणी कामं करायचं तर सत्तेशिवाय पर्याय नाही. आणि माझ्यासमोर 3 पक्ष होते, त्या ह्याच्यामध्ये माझा जो मूळ पक्ष होता वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आपलं दैवत होतं, निशाणी त्या ठिकाणी धनुष्यबाण होतं आणि म्हणून तो पर्याय मी स्वीकारला आणि या पक्षामध्ये आजपासून मी दाखल झालेला आहे.
ज्या विनायक राऊतांनी तुमचा पराभव केला ते विनायक राऊत आज तुमच्यावरती टीका करतायत की ज्या सावंत बंधूच्या विरोधात तुम्ही लढले त्याच सावंत बंधूंचा तुम्हाला आता शिवसेनेत नोकर बनून राहावं लागेल.
नाही, परत माझं लक्ष काय झालं ना, अरे नको जाऊया निघून येतात.
ज्या Rajan साळवींचा ज्या विनायक राऊतांनी पराभव केला ते विनायक राऊत तुमच्यावरती आता टीका करतायत की असं म्हणतायत की ज्यांच्या विरोधात राजन साळवी लढले त्याच सावंत बंधूंचा आता शिवसेनेत त्यांना नोकर बनून राहावं लागेल.
आता ते विनायक राऊत हे सामंतांचे किती जवळचे होते, सामंतांचं आणि विनायक राऊत किती मिलीजुली होती ह्याचे अनेक पुरावे माझ्याकडे आहेत. आणि म्हणून या विधानसभा निवडणुकीमध्ये सामंतांनी मदत विनायक राऊतला केली, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विनायक राऊत पराभूत झाले, पण लोकसभेच्या निवडणुकीत विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा विनायक राऊतनी त्यांना मदत केली. ही वस्तुस्थिती तुम्हाला सर्वांना माहिती आहे. त्यामुळे कोण कोणाचं नोकर, कोण कोणाचे संबंध हे सांगण्याची काही गरज मी नाही आहे. त्या निश्चितपणे नोकर बोलण्याची आवश्यकता नाही आहे.
पण तुम्ही उद्धव ठाकरेंना हे सांगितल्यानंतर त्यांच्याकडनं काही निर्णय घेण्यात आला नव्हता का विनायक राऊत?
नको रे परत.
आपण बघतोय या निवडणुकीत देखील विनायक राऊत यांनी सामंत बंधूंची मदत केली आणि अनेकदा सामंत बंधूंनी विनायक राऊत यांची मदत केली असा गौप्यस्फोट राजन साळवी यांनी केला आहे. कॅमेरा पर्सन कल्पेश सावर्डेकरसह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.